शेतकऱ्यांसाठी 14 जूनच्या संध्याकाळच्या thalak Batmya. राज्यात 20 जून नंतरच मुसळधार. मान्सून गुरुवारी 13 जून विदर्भातील अमरावती, चंद्रपूरसह उत्तर महाराष्ट्रातील जळगाव शहरातही दाखल झाला. मात्र हवेच्या दबावाची स्थिती अनुकूल नसल्याने वाऱ्याचा वेग मंदावला असून 20 जूनपर्यंत हलका पाऊस राहील. बियाण्यांचे दर वाढले, घरातील सोयाबीनला भाव काही मिळेना. घरातील सोयाबीन 4500, मात्र यंदा उत्पन्न 45 ते 55% घटले. पेरणीसाठी खर्च लागणार म्हणून बेभाव विक्री. दराअभावी यंदा पांढऱ्या सोन्याखालील क्षेत्र घटणार. चांगल्या भावामुळे शेतकऱ्यांचा तूर, मका पिकाकडे जास्त कल. केळीच्या विमा संरक्षित रकमेत वाढ, आदेश जारी. राज्य शासनाचा महत्त्वाचा निर्णय. जवळगावातील केळी उत्पादकांना दिलासा. नुकसान भरपाईच्या रकमेतही वाढ आणि शेतकऱ्यांच्या विमा हप्त्याचीही रक्कम झाली कमी. राज्यातील विविध कृषी सेवा केंद्रात नामांकित कपाशी बियाण्यांच्या वाणांची चढ्या दराने विक्री होत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. कपाशीच्या 850 रुपयांच्या बॅगांसाठी शेतकऱ्यांना 1500 ते 2000 रुपये मोजावे लागत आहेत. आष्टीकडा परिसरात उडीद पिकाला पसंती. भाव चांगला व कमी दिवसात रान मोकळे होत असल्याने शेतकऱ्यांचा वाढला कल. जोरदार पावसाअभावी कापूस बियाण्यांचा उठाव ठप्प. बीटी बियाण्याचे 70% पुरवठा.